आयुष्यात म्हणजे अशी कुठलीच गोष्ट अशी अवघड नाही किंवा सोपी नाही, म्हणजे नाही का अशी कुठल्या युपीएससी म्हणा, ती अशी युपीएससी खूप न्यूट्रल गोष्ट आहे. आन्सर रायटिंग म्हणा, कुठलाही भाग असो, प्रिलिम्स म्हणजे जे काही भाग आयुष्यात पण प्रत्येक गोष्ट अशी ती इन it self neutral असते. आपण तिला अवघड किंवा सोपी बनवतो.
बरोबर.
आपण जेवढे एफर्ट्स टाकतो तेवढी मग ती सोपी किंवा स्मूथ होत जाते. आता यू म्हणजे मला युपीएससी होतच वाटतं की जेवढे मी एक दीड वर्ष अभ्यास केला, मग असं you प्रिलिम्सचा पेपर किंवा मेन्स, ते दोन तासामध्ये ती युपीएससी नव्हती, म्हणजे खरी परीक्षा ते दीड वर्ष होती. म्हणजे जर मी दररोज एफर्ट टाकले तर मला ते दोन तास सोपे जाणार आहेत. जर मी दीड वर्ष अभ्यास नाही केला तर मला तिथं पेपरच्या डोकं खाजवत बसेल की नाही का, अरे याचं काय उत्तर, काय करायचं, घाम फुटायला लागेल. पण ते दीड वर्ष जर तुम्ही दररोज एफर्ट टाकताय, जर तुम्ही दररोज कन्सिस्टंट असेल, मग तिथं तुम्हाला एकदम स्मूथली जाईल. मग माझे हे तर होतं की बाबा जर आपण कष्ट, आणि हे हे पण होतं की जर दुसरे करू शकता मी काय नाही, असं माझं तर असं मान्य आहे की प्रत्येक माणूस इक्वलच असतो नाही का. जर कोण चांगलं करत असेल त्यांनी त्याप्रती मेहनत घेतली असेल. असं जर आपण बघतो ए आर वन जे काय असते नाही का टॉपर वगैरे, ते काय असं ग्रॅज्युएशन झाले झाले किंवा जन्मल्या त्यांचं नसतं की बाबा एकदम भारी आन्सर लिहितं, ते मेहनत करूनच होतं.